हिंदू स्मशानभूमीला जागा उपलब्ध करून देण्यासाठी उपोषण म्हणजे शोकांतिका. दिनेश राका. देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष उलटूनही अद्यापपर्यंत सेवलीमध्ये हिंदू स्मशानभूमी नाही, हे सेवली ग्रामस्थांसाठी दुर्दैव म्हणावे लागेल, असे आज उपोषणस्थळी भारतीय जैन संघटनेचे जिल्हाध्यक्ष दिनेश राका यांनी पत्रकारांशी बोलताना म्हणाले. आज उपोषण सुरू होऊन दुसरा दिवस उजाडला, पण शासनाकडून याची साधी दखल न घेतल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. जालना तालुक्यातील सर्वात मोठे गाव म्हणून या गावाची ओळख आहे. तेथे 18 पगड जातीचे लोक राहतात. त्यांची बऱ्याच दिवसापासून हिंदू स्मशानभूमीला जागा उपलब्ध करून देण्यासाठी कागदोपत्री व प्रत्यक्ष पाठपुरावा करत होते, पण हाती निराशा मिळत असल्याने आज माजी सरपंच कोमल कुचरिया, सचिन साकला, गणेश मोरे, ज्ञानदेव झोरे, दत्ता बोर्डे, सतीश टुमे यांनी उपोषण सुरू केले. आज जैन संघटना जालना जिल्हा यांनी पाठिंबा असल्याचे सांगितले. यावेळी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी उपोषणाचे समर्थन पाठिंबा देऊन शासनाला विनंती केली की सदरील उपोषण सोडून त्वरित जागा उपलब्ध करून देण्यात यावी, नसता उद्यापासून सेवली व्यापारपेठ बंद राहील असा.